नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. गावाल्यानो, आमच्या गावात ना बाळगो नावाचो एक व्यक्ती आहे. बाळग्याची प्रचंड दहशत गावात असा. बाळगो तसो पेलवान बिलवान काही नाही, एकदम सिंगल पसली, पण तरीही गाववाले बाळग्याक घाबरतात, खूप घाबरतात. त्याचा कारण काय, तर बाळगो जो जे बोलता ता सगळा खरा होता असा गाववाल्यांचा म्हणणं. त्यामुळे बाळगो आपल्याविषयी वाईट बोलू नये यासाठी बाळग्याची मोठी उठबस गावात असतात. आणि असे बाळगे कोकणात प्रत्येक गावात कोण ना कोणतरी असतच. मंडळी, अशा व्यक्ती आपल्याला आपल्या आजूबाजूलाही बघायला मिळतात. अगदी आपल्या भोवती घडणाऱ्या किंवा आपल्याला माहीत असलेल्या राजकारणातल्या व्यक्ती देखील काहीशा अशा असतात. आता हेच बघा ना, तुम्हाला माहीत असेल की काही वर्षांपूर्वी जेव्हा मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे होते त्यावेळेस सचिन वाझे नावाचा एक पोलीस अधिकारी, त्याला उद्धव ठाकरे यांनी पुन्हा पोलीस दलात घेतलं होतं आणि त्या सचिन वाझेने अक्षरशः धुमाकूळ घातला होता. तो बार चालकांकडून खंडणी वसूल करायचा. इतकंच नाही तर प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या बंगल्याच्या बाहेर त्याने स्फोटकांनी भरलेली गाडीही ठेवली होती. मनसुख हिरेन नावाच्या एका व्यक्तीच्या हत्येप्रकरणी याच सचिन वाझेला अटकही झाली होती. सचिन वाझेला ज्या वेळेस पोलीस दलात घेतलं आणि या सगळ्या गोष्टींचा सुगावा विरोधी पक्षांना, तत्कालीन विरोधी पक्षांना लागला, त्यावेळेस राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सचिन वाझे यांनी केलेल्या पापाचा पाढा विधानसभेत वाचला. पण त्यावेळेस उद्धव ठाकरे म्हणाले की सचिन वाझे हा काही लादेन आहे का? अर्थात तेव्हा पुरावे सचिन वाझेबद्दल मिळाले नव्हते. पण काय आश्चर्य मित्रांनो, उद्धव ठाकरे म्हणाले सचिन वाझे हा काही लादेन आहे का, आणि वाझेबद्दलचे पुरावे मिळाले आणि वाझे हा लादेनच्या मार्गावर होता हेही कालांतराने उघडकीस आलं.
मंडळी, तसंच काही दिवसांपूर्वी म्हणजे ज्या वेळेस मनोज जरांगे यांची एस आय टी चौकशी करण्यात येईल अशी घोषणा राज्याच्या विधानसभेत करण्यात आली, त्यावेळेस त्याबद्दल अनेकांनी अनेकांनी प्रतिक्रिया दिली की काही प्रतिक्रिया होत्या की ही एस आय टी चौकशी योग्य आहे, तर काही प्रतिक्रिया होत्या ही एस आय टी चौकशी अजिबात योग्य नाही. पण प्रत्येक जण विशेषतः राजकीय नेता त्याबद्दल बोलला. तसं अगदी उद्धव ठाकरे ही बोलले आणि उद्धव ठाकरे म्हणाले मनोज जरांगे यांना आता अतिरेकी ठरवणार का, किंवा मनोज जरांगे हे काही अतिरेकी आहेत का ज्यांची एस आय टी चौकशी होते. खरं म्हणजे उद्धव ठाकरे हे बोलले आणि माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कारण अनुभव मित्रांनो, शेवटी अनुभव हा म्हणतात ना राजा असतो आणि अनुभवातूनच शिकता येतं. कारण हेच उद्धव ठाकरे मागे सचिन वाझेबद्दल बोलले होते, सचिन वाझे हा काही लादेन आहे का, आणि त्यानंतर सचिन वाझे हा लादेनच्या मार्गावर होता हे अनेक पुराव्यानिशी सिद्ध झालं. आताही उद्धव ठाकरे म्हणाले की मनोज जरांगे हा हे अतिरेकी आहेत का, आणि त्यामुळे मला पटकन शंका आली की आता काही मनोज जरांगे यांचं खरं नाही, कारण काहीतरी निघेल आणि मग त्यातून उद्धव ठाकरे जे काही म्हणतायत हे हळूहळू उघडकीस येईल, सिद्ध होईल. आणि नेमकं तेच झालं मित्रांनो. काल जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीने जरांगे आणि त्यांच्या आंदोलनावर कसे आणि किती पैसे खर्च झाले आणि ते कोणी केले याची एक डिटेल बातमी दाखवली. आणि त्यामध्ये असं म्हटलं गेलं की जे त्या आंदोलनात होते त्यांच्या एका वेळेच्या जेवणावर सुमारे सत्याऐंशी लाख रुपये खर्च झाले. त्यानंतर तिथे जे इंटरनेट कनेक्शन होतं ते अगदी हायफाय इंटरनेट कनेक्शन होतं आणि ते इंटरनेट कनेक्शन लावायला म्हणजे अंतरावली सराटीमध्ये जे स्तंभ आहेत तिथे ते इंटरनेट कनेक्शन लावायला वीस लाख रुपयांचा खर्च आला. पुन्हा जे जेसीबी आले ते जेसीबी हे वाळू माफियांचे होते अशी शक्यता त्या बातमीत वर्तवली. इतकंच नाही तर मनोज जरांगे यांच्या मेवण्याचे चार पाच डंपर आहेत असंही सांगितलं गेलं.
एकंदरीत काय मित्रांनो, त्या बातमीवरून हे उघडकीस आलं की त्या सगळ्या आंदोलनाला त्या सगळ्या आंदोलनाला कोणी मदत केली, तर वाळू माफियांनी मदत केली का, असा अशी शंका निर्माण झाली. आणि मित्रांनो, हे वाळू माफिया ज्या वेळेस एकंदरीत ते आंदोलन सुरू होतं, पोलीस तिथे गुंतलेले होते आणि त्यावेळेस पोलीसच नाही त्या आणि ती परिस्थिती किंवा त्या परिस्थितीचा अंदाज घेत त्या वाळू माफियांनी नदीतून प्रचंड मोठ्या प्रमाणात वाळू बाहेर काढली असाही अंदाज आहे. म्हणजेच हे जे सगळे सगळं आंदोलन होतं मनोज जरांगेंचं, हे वाळू माफियांच्या याच्यावर चाललं का अशी शंका निर्माण झाली मित्रांनो. आणि मग मला उद्धव ठाकरे यांचे ते बोल आठवले की मनोज जरांगे हे तुम्हाला अतिरेकी वाटतात का? मंडळी, वाळू माफिया आणि त्यांची दहशत हे अतिरेक्यापेक्षाही कमी नाही आहे. आणि त्यांनी आतापर्यंत जे जे काही केलंय या वाळू माफियांनी ते भयंकर आहे. अगदी अतिरेक्यांच्या कृत्याला लाजवेल इतकं भयंकर सगळं आहे. आणि एकंदरीत आंदोलनाला जो खर्च झालेला आहे, जे पैसे लागलेले आहेत ते त्यांनी जर दिलेले असतील तर मित्रांनो तुम्ही सांगा की जरांगे हे नेमके काय आहेत? उद्धव ठाकरे म्हणतात तुम्हाला अतिरेकी वाटतात का? पण त्याच वेळेस हे सगळं उघडकीस येणं याचा अर्थ एकच आहे मित्रांनो, की उद्धव ठाकरे आमच्या गावच्या बाबला आहेत का? असू शकतात. कारण मागे त्यांनी याच्याबद्दल वाजेबद्दल असे शब्द उच्चारले होते आणि वाजे लादेनच्या मार्गावर आहे हे उघडकीस आलं होतं. आज उद्धव ठाकरे यांनी जरांगेंना तुम्हाला जरांगे तुम्हाला अतिरेकी वाटतात का असं म्हटलं आणि जरांगे आणि त्यांचं आंदोलन याच्या मागे नेमकं कोण कोण आहे हे हळूहळू उघडकीस आलं. काय किमी आहे बघा, आहे की नाही? असो, सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की काल जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीने जी बातमी दाखवली त्याच्यात जे काही डिटेल्स ओपन केले आहेत ते अतिशय भयंकर आहेत आणि त्या अर्थाने आता एस आय टी चौकशी सुरू होणार आहे. आणि मग यात नेमकं कोण आहे आणि कोणी कोणी कशी कशी मदत केली हेही बाहेर येणार आहे.
बघूया मित्रांनो काय होतं. पण एक गोष्ट नक्की आहे की हे आंदोलन फार काळ टिकलं, पण ते कशामुळे टिकलं हेही आता सिद्ध होणार. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.